आम्हाला निमंत्रण नाही, पण उद्धव ठाकरे अयोध्येला गेले तर? संजय राऊत यांनी सरळ सरळ सांगितलं. राम मंदिराचं येत्या 22 जानेवारीला उद्घाटन होणार आहे. त्यावरून ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी भाजपला टोला लगावला आहे. राम मंदिराच्या उद्घाटनाला शिवसेनेला निमंत्रण नाही आहे, उद्धव ठाकरे यांना निमंत्रण नाही आहे, बाळासाहेब ठाकरे यांना देखील त्यांनी निमंत्रण दिलं नसतं, कारण हे श्रेय घेण्याचं राजकीय चढाईचा हा भाग बनलेला आहे. राम मंदिर उद्घाटन सोहळा अयोध्येमध्ये राम मंदिर बनणं हे शिवसेनेचं मोठं योगदान आहे. बाळासाहेब ठाकरे यांचं देखील मोठं योगदान आहे. आम्हाला ते बोलवणार नाहीत. उद्धव ठाकरे त्या ठिकाणी गेले तर बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेनेचा जय जयकार होईल, असं संजय राऊत म्हणालेत. राम मंदिरासाठी ज्या लोकांनी योगदान दिले त्यांना हे लोक कधीच सन्मानाने बोलवणार नाहीत. प्रभू श्रीराम हे सर्वांचे आहे, ते एका राजकीय पक्षाचे किंवा नेत्याची जहागिरी नाही आहेत. एकदा त्यांचा राजकीय सोहळा होऊन जाऊ द्या, मग आम्ही धार्मिक उत्सव करू, असं राऊतांनी म्हटलंय. उद्धव ठाकरे दिल्लीला गेले तेव्हा राहुल गांधी, सोनिया गांधी, खरगे आम्ही सगळेजण एकत्र बसून चर्चा केली आहे. त्या चर्चेत काय घडलं ते आम्हालाच माहिती आहे. जागा वाटपाची चर्चा महाराष्ट्रात नाही, दिल्लीत याची चर्चा होईल. काँग्रेस हायकमांड समोर येईल. शिवसेना आम्ही 23 जागा लढवणार, असं राऊतांनी स्पष्ट केलंय.
शिवसेनेला माननीय उद्धव ठाकरेंना निमंत्रण नाही. यांनी बाळासाहेब ठाकरे यांना सुद्धा निमंत्रण दिलं नसतं, कारण हे श्रेय घेण्याचा राजकीय चढाईचा एक भाग बनलाय राम मंदिराचा उद्घाटन सोहळा. अयोध्येत राम मंदिर उभारण्यात शिवसेनेचं योगदान फार मोठं आहे. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं योगदान मोठं आहे. थंड्या बस्त्यात पडलेला प्रश्न उद्धव ठाकरे तिथे गेल्यामुळे परत एकदा त्याची नस्ती सुटली, पण आम्हाला ते बोलवणार नाहीत. याचं कारण असं आहे की उद्धव ठाकरे तिथे गेले तर तिथे पुन्हा एकदा शिवसेनेचा जय जयकार होईल, बाळासाहेब ठाकरेंचा जय जयकार होईल, उद्धव ठाकरेंचा जय जयकार होईल. त्याच्यामुळे ज्यांचं योगदान आहे त्यांना ते सन्मानानं कधीच बोलवणार नाही. पण अर्थात प्रभू श्रीराम हे सगळ्यांचे आहेत, ते एका राजकीय पक्षाचे किंवा एका नेत्याची जागीर नाही. त्यांचा राजकीय सोहळा होऊन जाऊ द्या, मग आम्ही धार्मिक उत्सव जाऊन करू.
Bureau report, SBN Marathi.